अल्पवयीन मुलीला वारंवार जीवे मारण्याची धमकी देऊन अत्याचार करणाऱ्या आरोपीस जेरबंद करण्यात शहर पोलिसांना काही तासात यश आले असून त्या आरोपीस न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यास एकोणावीस एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर घटनेने तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की, शहर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अल्पवयीन पीडित मुलगी हिने तिची आईसोबत कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिली असून त्यात त्यांनी म्हटले आहे की, त्यांच्या ओळखीचा तौसिफ कलीम बागवान, वय अठ्ठावीस वर्ष, धंदा चालक व फळ विक्रेता, राहणार मावळा चौफुली, गांधीनगर, कोपरगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर याने अल्पवयीन पीडित मुलीच्या घरातील मोबाईलवर वारंवार फोन करून अल्पवयीन मुलीला जीवे मारण्याची धमकी देऊन तिला गाडीत बसवून जेऊर पाटोदा शिवारात निर्जन स्थळी घेऊन जाऊन अल्पवयीन मुलगी हिच्यावर बळजबरीने अत्याचार केला. पीडित मुलगी हिच्या फिर्यादीवरून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात आरोपी बागवान विरोधात भादवी कलम तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर तीन, पाचशे सहा सह लैंगिक अपराधांपासून बालकांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम चार आठ प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी पोलीस पथके तयार करत तीन जिल्ह्यात रवाना केली होती. गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनंतर आरोपीला जामखेड येथून ताब्यात घेतले आहे. आरोपीस न्यायालयात हजर केले असता त्यास एकोणावीस एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अहमदनगर राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी विभाग शिरीष वमने यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा, मयूर भामरे, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे, police head constable Babasaheb Korekar, police constable Ganesh Kakade, Sumbe, Ram Khartode, police constable Bhangare, चालक जाधव यांच्या पथकाने केले आहे. सदर घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे हे करीत आहे.